नुकतेच सिन्नरकरांचा आवाज SN news या वृत्तवाहिनीवर इगतपुरी तालुक्यातील सर्वतीर्थ टाकेद ग्रामपंचायत हद्दीतील बांबळेवाडी येथील मूलभूत सुविधांचा अभावाबाबत वृत्त प्रसारित करण्यात आले होते. त्यावर आता टाकेद ग्रामपंचायतीने देखील तेथील परिस्थिती न नाकारता तेथील विकास कामांचा आराखडा मंजूर असून सर्व सोयी सुविधांचे काम पावसाळा संपल्यानंतर सुरू होणार असल्याचे स्पष्ट केले. प्रशासकीय पातळीवर एखादे काम मंजूर करून ते प्रत्यक्षात पूर्ण करण्यासाठी विविध मंजुऱ्या, त्याचे आराखडे, वस्तीवरील लोकसंख्या, तेथून गोळा होणारा कर या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला जातो. त्यास प्रशासकीय मंजुरी मिळवली जाते. नंतर विकास कामे मंजूर होतात. त्यामुळे बांबळेवाडी येथील विविध रखडलेल्या कामाचा आराखडा टाकेद ग्रामपंचायतीकडे तयार असून ते काम पावसाळा सुरू असताना करता येत नसल्याचे स्पष्टीकरण टाकेद ग्रामपंचायत प्रशासन यांच्याकडून देण्यात आले व विविध कामांच्या प्रोसिडिंगबाबत प्रशासनाने सिन्नरकरांचा आवाज SN news या वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी शहाबाद शेख यांच्यासमोर मांडून ग्रामस्थांनी केलेल्या मागणीची पूर्तता लवकरात लवकर पूर्ण होणार असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
मी माजी उपसरपंच यशवंत वाळू जाधवड, बांबळेवाडी. 5 वर्ष मी माजी उपसरपंच होतो. 15 वर्ष मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं आणि आता नवीन ग्रामपंचायतीची नवीन निवडणूक झाल्यानंतर सध्याच्या बॉडीना, सध्याच्या सरपंचांनी, सदस्यांनी जे गावात काम चालले ते योग्य रीतीनं चाललेले. आमचं बांबळेवाडी हे गाव पेसाचं असून पेसाला मिळणारा निधी तो त्याच ठिकाणी खर्च होतो. परंतु आमचेही 15-20 वर्षे गेले, परंतु जे आम्हाला करता आलं नाही ते काम माझ्यासमोर होतं. याबद्दल मी ह्या ग्रामपंचायतीचं अगदी मनपूर्वक आभार मानतो. आणि ज्या काही आमच्या मुलांनी ज्या काही तक्रारी दिल्या असतील त्या तक्रारी या जिल्हा परिषद शाळेच्या असतील तर जिल्हा परिषद शासनाचं काम आहे ते. शिक्षण अधिकाऱ्याला त्यांनी कळवायला पाहिजे. शिक्षण अधिकाऱ्याला यांनी अर्ज दिले पाहिजे की आमच्या शाळेच्या ह्या त्रुटी आहेत, तिथं ग्रामपंचायतीची काही चूक आहे. आणि पाण्याच्या बाबतीत जे काही असेल ते पाणी आता उन्हाळभर बाकीच्या गावांपेक्षा आम्हाला बऱ्यापैकी पाणी आहे. आणि टाकीची जी समस्या आहे, टाकी ही धुतल्या जाते. भविष्यामध्ये जरी कधी 4-2 दिवस लेट झाले असेल तरी ते काळजीपूर्वकच काम करतात. हे विनाकारणी कुटाळ करून गाव जर बिघडवायचं असेल हे बाकी आम्हाला अजिबात मान्य राहणार नाही. आणि याची मी जे बोलतो म्हणजे माझं पूर्ण गाव बोलतो, याची मी साक्षात हमी शासनाला देतो.
ग्रामपंचायत सदस्य बांबळेवाडी. काल न्यूजला बातमी बघितली, गावकऱ्यांनी जो ग्रामपंचायतीवर आरोप केला आहे ते आम्ही सांगू इच्छितो का आमच्या गावामध्ये आजपर्यंत लोखंडी पाईपलाईन नव्हती, ती आम्ही हाती घेतली. तिचं काम अर्ध पूर्ण झालेलं आहे. अर्ध करायलासाठी पाईप येऊन हजर आहे. येत्या 8-10 दिवसामध्ये ती पाईपलाईन चालू होणार आहे. दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत जे कामं येत्या 25 वर्षामध्ये नव्हते झाले ते कामं आम्ही हळूहळू काम चालू केलं. म्हणजे मंदिरासमोर पेवर ब्लॉक बसवले, त्यानंतर 2 रस्ते केले, कॉन्क्रीट रस्ते, त्यानंतर भुयारी गटार बनवली, म्हणजे त्याचं पण काम चालू आहे. त्यानंतर 8 हायमास्ट चालू आहेत बसवले म्हणजे, आणि ते चालू पण आहेत आज पण. गावकऱ्यांची अशी बोंब होती की हायमास्ट म्हणजे लाईटीचा प्रश्न हा आमच्याकडं जास्तीत जास्त आहे, पण मग ते म्हणणं त्यांचं चुकीचं आहे. आजपर्यंत गावामध्ये भरपूर सगळे हायमास्ट पण चालू आहेत. ग्रामपंचायतीची लाईट बंद आहे, फक्त काही टेक्निक फॉल्ट आहे त्याच्यामध्ये, आणि तो पण आम्ही चालू करू. परंतु गावकऱ्यांनी आजपर्यंत ग्रामनिधी हा जमाच केलेला नाही आहे. भरपूर त्यांचा थकीत बाकी आहे, 15 लाख रुपये जवळजवळ थकीत आहे त्यांचं. त्यामुळे खर्च करायचा कसा हा एक प्रश्न ग्रामपंचायतीसमोर येतो दरवर्षीप्रमाणे. त्यानंतर गावामध्ये शोषखड्डे बांधले, सांडपाण्याची व्यवस्थापना केली, त्यानंतर कचरा कुंडी बांधली, कंपोस्ट खत बनवायलासाठी ती कचरा कुंडीचा वापर केला जाईल. आणि कचऱ्याचा विषय गावकऱ्यांनी घेतला होता, तर तो विषयासाठी आपल्याकडं म्हणजे बांबळेवाडीमध्ये कचरा टाकण्यासाठी जागा शिल्लकच नाही आहे, म्हणजे कुठंच भेटत नाही आहे. आता त्यांना सांगून वारंवार सांगूनही सुद्धा तरी जागा मिळत नसल्यामुळे घंटागाडीचा येणं पण होत नाही, आणि ती कुठल्या बेसवर पाठवायची घंटागाडीसुद्धा, तो कचरा जमा करून टाकायचा कुठं, हा एक प्रश्न ग्रामपंचायत समोर उपस्थित होतो. राहिला शाळेचा प्रश्न, तर शाळेमध्ये आहे ना गावकऱ्यांची म्हणजे जे गावकरी राहतात त्यांच्या मुलांनीच सिगारेट, बिड्या, दारू पिरा हे ज्या लोकांनी न्यूज टाकली तेच लोक येऊन तिथे सिगारेट दारू ओढतात. त्याच्यानंतर ते किचन सेटचा दरवाजे पण त्यांनीच तोडले. ग्रामपंचायतीने आजवर 2 टाइम त्याच्यावाली दुरुस्ती करून दिली, तरी पण घाण करणे, तिथं संडास करणे अशा अनेक बाबी तिथं घडत आहेत. हे गावकऱ्यांना समजलं पाहिजे, त्यांनी पण थोडासा लक्ष दिलं पाहिजे शाळेकडे. आपलीच मुलं तिथं शिकतायत आणि आपलेच मुलं तिथं मोठाली मुलं जाऊन तिथं जर असे करत असतील तर ग्रामपंचायत पण किती लक्ष देणार आहे ना.
मी उपसरपंच ग्रामपंचायत टाकेद बुद्रुक.
काल SN न्यूजला जी काही ग्रामस्थांनी जी काही न्यूज दिली, जी बातमी दिली, त्याबद्दल तिचा खुलासा मी सविस्तर या ठिकाणी करतो. बांबळेवाडी येथे 2020-21ला 15व्या वित्त आयोगातून 5,20,000 रुपयाची नवीन लोखंडी पाईपलाईनचं काम या ठिकाणी हाती घेतलं आणि ते काम आज पूर्ण झालेलं आहे. तसेच पेसा निधीतून उर्वरित राहिलेल्या ठिकाणी 4,99,000 रुपयाचं एस्टिमेट या ठिकाणी मंजूर आहे. त्याचे पाईपही खरेदी करून या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे. परंतु पाऊस मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळं काम करता येत नसल्यामुळं काही दिवस ते काम रेंगाळत राहिलं आणि वैयक्तिक नळ कनेक्शनसाठी बांबळेवाडीसाठी 1,50,000 रुपये या ठिकाणी मंजूर आहे आणि वैयक्तिक कनेक्शनचंही काम या ठिकाणी लवकरच चालू होईल. त्यामुळे नवीनच पाईपलाईन ह्या गावासाठी आपण घेतलेली आहे. आणि ग्रामस्थांचं जे काही म्हणणं होतं की बा आम्हाला पाणी पुरवठा नाही किंवा पाणी मिळत नाही, तर जुनी लाईन आणि जुन्या लाईनचं ज्या पूर्ववत जे पाणी चालू होतं ते पाणी आजही पूर्ववत चालू आहे. काही ठिकाणी चढाचा भाग आहे, त्या ठिकाणी ते पाणी जात नसेल, परंतु 75% भावामध्ये नळाद्वारे या ठिकाणी पाणी आजही चालू आहे. तरी विनाकारण ग्रामपंचायतीची किंवा गावाची बदनामी होईल याच हेतूने ही जे काही काल न्यूज दिली ही ह्याच हेतू ठेवून विरोधकांनी दिलेली आहे, तर ती आम्हाला ग्रामपंचायतीला मान्य व कबूल नाही. तर मुद्दा क्रमांक 2, कॉन्क्रीट रस्त्याबाबत जी काही बातमी दिली, बांबळेवाडी, घोडेवाडी, शिरेवाडी ही महसुली गावं असून पेसात समाविष्टच नव्हते. माननीय उपकार्यकारी अधिकारी यांच्या पाठपुराव्यानं करून व ग्रामपंचायतीनं सविस्तर प्रस्ताव पाठवून 2020-22ला हा प्रस्ताव मंजूर झाला आणि तेव्हापासून बांबळेवाडीला 6.5 लाख रुपये निधी या ठिकाणी पेसाचा आता चालू झालेला आहे. यापूर्वी तो निधी कधी मिळतच नव्हता आणि घोडेवाडीला देखील नव्यानेच इथं हा निधी चालू झालेला असून सविस्तर गाववाईज 4 महसुली गावं आहेत, सविस्तर गाववाईज पेसा समिती स्थापन करून त्या पेसा समितीवर सर्व पैसे वर्ग केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व कामं चालू आहेत. काही भागामध्ये 15व्या वित्त आयोगातून आम्ही कॉन्क्रीटचे रस्ते केलेले आहेत, परंतु काही रस्ते शिल्लक आहेत, ते रस्ते आम्ही प्रस्तावित दिलेले आहेत आणि ते लवकरात लवकर जसजसे निधी प्राप्त होईल तसे तसे त्या रस्त्यांचंही काम आम्ही या ठिकाणी यापुढे करणार आहोत. तरी लगेचच्या लगेच तर निधी दरडोईप्रमाणे येतो, त्या दरडोई प्रमाणात आम्ही खर्च करू शकतोय.
आणि काही ग्रामपंचायतमध्ये काही जादूची कांडी नाही. लगेच बा तुम्ही सांगितलं आणि आम्ही जादूची कांडी फिरवली आणि लगेच इकडच्या तिकडे सर्व कामं होतील असं काही होणार नाहीये. तरी ग्रामस्थांना विनंती आहे, आपल्या गावाची बदनामी होणार नाही, आपल्या ग्रामपंचायतीची बदनामी होणार नाही. तुम्हाला काही वाटत असेल तुम्ही ग्रामपंचायतीत या, सरपंचांना विचारा, उपसरपंच आहे, तुमच्या वार्डाचे सदस्य आहे, त्यांना विचारा. आणि जर आमच्याकडून काही चुका होत असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, परंतु गावाची बदनामी करणं हे आमच्या बुद्धीला पटत नाही. घंटागाडीबाबत जे काही त्यांनी कमेंट केलं, तर घंटागाडी म्हणजे घंटा गाडीतून जो कचरा येतो तो कचरा टाकण्यासाठी कुठेही जागा ग्रामपंचायतीची उपलब्ध नाही. अनेक वेळा आम्ही याबाबत प्रयत्नही केले, पण कुठेही जागा उपलब्ध होत नाही. टाकेद गावामध्ये एका ग्रस्ताला आम्ही विनंती करून एक छोटीशी जागा त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिली. ती जागा पुरेशी नाही. गावातील कचरा त्या ठिकाणी थोडासा टाकला जातो, परंतु बांबळेवाडी येथे आम्हाला तुम्ही कचरा टाकण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या भाडे तत्वावर, असं अनेक वेळा त्यांना विनंती केली. ग्रामसभेत विषय झाले, परंतु कुठलीही जागा अद्यापर्यंत उपलब्ध झालेली नसल्यामुळं आम्हाला त्या गावात घंटागाडी पाठवता आली नाही. जर त्या गावच्या ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन एखादी पडीक जागा जर आम्हाला उपलब्ध करून दिली तर आम्ही रोज घंटागाडी त्या गावात पाठवू.